राज्यमंत्र्यांकडे खाती खूप, जबाबदारी मात्र किरकोळच. काही कॅबिनेट मंत्र्यांकडून अधिकारच दिलेले नाहीयेत. पाच पोलिसांची एस आय टी चौकशी करा, अक्षय शिंदे बनावट चकमक प्रकरणी उच्च न्यायालयाचे निर्देश. पहिली ते नववीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात. मुंबई महानगराला महाताप, ठाणे चाळीस तर मुंबई शहरात छत्तीस अंश सेल्सिअस तापमान. तेलाच्या किमती घटल्या, व्याजदर कमी झालं आणि चीन जगात हाहाकार सुरू असतानाच ट्रम्प म्हणाले टॅरिफचे पाऊल योग्यच. वक्फ बोर्डाच्या नावे रत्नागिरीत एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर जमीन, प्रशासनाच्या पडताळणीत माहिती समोर. चिपळूणमध्ये वक्फकडे सर्वाधिक जागा. कोल्हापूर जिल्ह्यात सरपंच पदासाठी आज आरक्षण सोडत, एक हजार एकोणतीस ग्रामपंचायतींचा समावेश. घरगुती गॅस सिलेंडर पन्नास रुपयांनी महागला, इंधन उत्पादन शुल्कात वाढ. शेअर बाजारात धुळधाण, तीन टक्क्यांपर्यंत निर्देशांक कोसळले, आशियाई युरोपीय बाजारात घसरण. महाराष्ट्र साहित्य परिषद शिरूर ग्रामीण शाखेच्या वतीने लेखकांना पुरस्कार प्रदान, तालुक्यातील ज्येष्ठ साहित्यिकांची केला सन्मान. मोकाट कोकाटेला मंत्रिपदावरून हाकलून द्या, शिवसेना पुणे. कृषीमंत्री म्हणून कोकाटे कलंक आहे, संजय मोरे यांचं वक्तव्य.